Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत हिंदी दिवस निबंध 500 शब्दांचा. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. दरवर्षी 14 सप्टेंबर रोजी भारतभर हिंदी दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवसाचे महत्त्व आपल्या देशाच्या भाषिक एकतेशी जोडलेले आहे. 14 सप्टेंबर 1949 रोजी संविधान सभेने हिंदी भाषेला भारतातील अधिकृत भाषा म्हणून मान्यता दिली. या ऐतिहासिक निर्णयाच्या स्मरणार्थ दरवर्षी हा दिवस साजरा केला जातो. हिंदी ही आपली राजभाषा आहे. भारत हा बहुभाषिक देश आहे. विविध राज्यांमध्ये विविध भाषा बोलल्या जातात. महाराष्ट्रात मराठी, गुजरातमध्ये गुजराती, बंगालमध्ये बंगाली, तमिळनाडूत तमिळ तर पंजाबमध्ये पंजाबी अशा अनेक भाषा प्रचलित आहेत. या सगळ्या भाषांमध्ये आपली स्वतंत्र वैशिष्ट्ये आहेत, पण संपूर्ण भारताला एकत्र आणणारी भाषा म्हणजे हिंदी. हिंदी भाषेची मुळे संस्कृत भाषेत आहेत. तिचा लहजा गोड आहे, तसेच ती बोलायला आणि समजायला सोपी आहे. हिंदी चित्रपट, दूरदर्शनवरील कार्यक्रम, साहित्य, कविता, नाटके यामुळे हिंदी भाषा संपूर्ण देशात लोकप्रिय झाली आहे. आज हिंदी फक्त भारतातच नाही तर परदेशातही ओळखली जाते. इंग्रजी, चीनी, स्पॅनिश, अरबी यांसारख्या भाषांबरोबर हिंदी ही जगातील सर्वाधिक बोलली जाणारी भाषांपैकी एक आहे. हिंदी दिवसाचे आयोजन शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालय आणि विविध संस्था करतात. या दिवशी भाषण, निबंध स्पर्धा, कविता वाचन, नाटिका आदी कार्यक्रम घेतले जातात. काही ठिकाणी हिंदी साहित्यिकांचा सन्मान केला जातो. शासकीय कार्यालयातही हिंदीचा वापर वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न केले जातात. हिंदी भाषा आपल्या देशाच्या एकतेचे प्रतीक आहे. भारताची एकता ही विविधतेत आहे आणि त्या विविधतेत हिंदी ही एक बंधनकारक साखळी ठरते. मात्र हिंदीचा प्रसार करताना इतर प्रादेशिक भाषांचा आदर करणेही तितकेच आवश्यक आहे. प्रत्येक भाषा ही आपली सांस्कृतिक ओळख जपते. हिंदीसोबत इतर भाषांचा सन्मान ठेवला तर खऱ्या अर्थाने भाषिक एकता प्रस्थापित होईल. आजच्या युगात इंग्रजी भाषेचे महत्त्व नाकारता येत नाही, पण मातृभाषा व राजभाषा विसरून चालणार नाही. इंग्रजीसोबत हिंदीचा वापर वाढविणे ही काळाची गरज आहे. सरकारने आणि समाजाने हिंदीला प्रोत्साहन दिले पाहिजे. तरुण पिढीने हिंदी साहित्य, कविता, कथा वाचल्या पाहिजेत. एक नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे की आपण हिंदी भाषेचा गौरव राखावा आणि तिचा योग्य सन्मान करावा. हिंदी दिवस साजरा करून आपण फक्त एक परंपरा जपत नाही, तर देशाच्या एकतेला अधिक बळकटी देतो. निष्कर्ष.
हिंदी दिवस आपल्याला आपल्या भाषिक वारशाची आठवण करून देतो. या दिवसाचे खरे महत्त्व तेव्हाच साध्य होईल जेव्हा आपण प्रत्यक्ष जीवनात हिंदी भाषेचा वापर वाढवू. हिंदी ही आपली राजभाषा, देशाची ओळख आणि एकतेचा धागा आहे, हे लक्षात ठेवून आपण हिंदीचे संवर्धन केले पाहिजे. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.